पत्राचाळ घोटाळ्यातील साक्षीदार स्वप्ना पाटकर यांनी खासदार संजय राऊतांवर गंभीर आरोप केले. संजय राऊतांकडून माझ्या आणि कुटुंबियांचा छळ केला जातोय असा आरोप पाटकर यांनी केलाय. राऊतांवर कायदेशीर कारवाई करून न्याय मिळावा अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. शिंदे गटाच्या नेत्या Nilam Gorhe आणि स्वप्ना पाटकर यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन संजय राऊतांना लक्ष्य केलं. दरम्यान या प्रकरणी SIT चौकशीची मागणी आमदार संजय शिरसाट यांनी केली आहे.
गेल्या काही वर्षांपासून संजय राजाराम राऊत यांच्याकडून होणारा छळ, पाठलाग आणि शिवीगाळ यामुळे मला सामान्य जीवन जगणे कठीण झाले आहे. संजय राऊत यांनी फक्त माझाच छळ केला नाही तर माझे कुटुंब आणि प्रियजनांचाही छळ केला आहे. मी भीतीमध्ये आणि दडपणाच्या दबावाखाली जगत आहे. 2013पासून मी संजय राजाराम राऊतच्या छळातून मार्ग काढण्यासाठी धडपडत आहे, परंतु मला अद्याप कोणीही न्याय दिला नाही आणि मी अजूनही न्यायासाठी लढत आहे.
मी सुद्धा काही वेळानंतर आता मुख्यमंत्री साहेबांशी बोलून त्यांनी जी काही मागणी केलेली SIT चौकशीची ती तातडीने स्थापन करण्यात यावी, त्या चौकशी करण्यात यावी त्या माध्यमातून आणि त्या महिलेला न्याय द्यावा.